साताऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांची या कार्यक्रमाला उपस्थिती आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात महिलांनी सुद्धा मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. बातमी आपण पाहतोय साताऱ्यामधून. साताऱ्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेचा मेळावा हा पार पडतोय आणि त्या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
माझ्या समवेत आत्ता आहेत साताराचे विद्यमान आमदार असलेले छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. महाराज, काय सांगाल, कशा प्रकारे तयारी झाली?
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं अधिवेशनामध्ये ही योजना त्यांनी जाहीर केली आणि आपल्या भगिनींना एक म्हणजे महिला सबलीकरणाच्या साठी ही योजना जाहीर करण्यात आली आहे. त्याचे आता म्हणजे आज त्याचा सन्मान सोहळा होतोय आपल्या महिला भगिनींचा. त्याच्या आधीच पैसे जे आहेत ते खात्यावर संपूर्ण महाराष्ट्रात, satara जिल्ह्यात आणि आपल्या इथं सुद्धा सगळीकडे जमा झालेले आहेत. आणि एक फार मोठा उत्साहाचं वातावरण आहे महिला भगिनींमध्ये की आम्ही तसं बघितलं तर योजनांमधनं महिला ह्या थोड्या दुर्लक्षित असतात, पण आजच्या महायुतीच्या सरकारनं लक्ष देऊन ही योजना नुसती घोषणा केली नाही तर त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यामुळं नक्कीच आजचा फार मोठा कार्यक्रम होणार आहे. सर्व महिला भगिनी लाभार्थी ज्या आहेत त्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना त्यांना ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि त्यांना आभार मानण्यासाठी म्हणा किंवा त्यांनी दिलेलं जे काही एक मोठा भाऊ म्हणून जी साथ आहे त्या याच्यामध्ये बरोबर राहण्यासाठी, ग्वाही देण्यासाठी आज आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आणि पुढं सुद्धा ही योजना यशस्वीपणे चालल. विरोधी पक्षाचे लोक टीका करत होते की पैसे कुठनं आणणार, पोकळ घोषणा आहेत, पैसेच मिळणार नाहीत, असंच नाही तसंच नाही. काहींनी कोर्टामध्ये जाऊन बघितलं योजना थांबवता येते का, पण काही झालं नाही. आज घोषणा केल्याप्रमाणे पैसे जमा झालेत. लोकांना कळून चुकलंय की आज जे सरकार राज्यामध्ये आहे महायुतीचं, हे काम करणारं सरकार आहे, वचन दिलेलं पूर्ण करणारं सरकार आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांना महाराष्ट्राला काय पाहिजे, काय गरजेचं आहे हे या नेत्यांना माहीत आहे. लोकांची नस ओळखणारे हे सर्व नेते आहेत. त्यामुळं यांनी अतिशय हा मोठा निर्णय महिलांसाठी घेतला आहे.
satara जिल्ह्यातून संपूर्णपणे बघायला गेलं तर satara Jawali विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त महिलांची नोंदणी झाली. किती महिलांची नोंदणी झाली आणि किती महिला पात्र ठरलेल्या आहेत?
माझ्या माहितीनं ज्यावेळेला पहिल्यांदा आम्ही छाननी व्हायच्या आधी बैठक घेतली त्यावेळेला काहीतरी satara आणि जावळीतनं दोन्ही मिळून काहीतरी 1,10,000पर्यंत झालं होतं. सगळ्यात जास्त पात्र लाभार्थी याच्यामध्ये महिला ज्या आहेत ह्या satara तालुका आणि जावळीमधल्या बसलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा म्हणजे ह्यात अपात्र कोणच नाही आहे. ज्यांना इतर योजनेचा लाभ मिळतोय तेवढेच ह्याच्यातनं बाजूला राहतील. पण काही लोकांकडं, महिलांकडं कागदपत्र अपूर्ण असल्यामुळं त्यांना आता ज्या बाजूला राहिल्या असतील त्यांना कळवलं गेलं की बाबा ही कागदपत्र जी गरजेची आहेत ती तुम्ही द्या आणि योजनेचा लाभ घ्या. त्यामुळे ह्यात अपात्र असं कोण नाही आहे. कायदेशीर याच्यामुळं ज्यांना मिळणार नाही तेवढेच ह्याच्यातनं ठराविक अत्यल्प ती संख्या आहे की बाजूला राहील. पण जास्तीत जास्त महिला यांना लाभ मिळेल. अगदी मुंबईला असणाऱ्यांना पण इथं फॉर्म भरून घेऊन, जे कारण बरेचसे जावळी सातारगडची काही लोक नोकरीला, व्यवसायाला मुंबईला शिक्षणाला जातात, तर तिथल्या आपल्या भगिनी, तिथल्या मुली यांना सुद्धा आम्ही माहित्या घेतोय की बाबा तिथं त्यांनी अर्ज भरलाय का, का इथं भरलाय काय आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर एकंदरीतच पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने आता satara जावलीतून विधानसभा मतदारसंघातून महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचं देखील आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलं आहे. कॅमेरामन ओमकार वळवडेसह मी साई सावंत, pudhari news, satara.
कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. प्रतिनिधी साई सावंत हे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून तपशील जाणून घेऊया. साई, आपण खरं तर दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय की साताऱ्यातल्या कार्यक्रमाला आज महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळते. काल हाच कार्यक्रम पुण्यामध्ये झाला होता, त्यानंतर आज साताऱ्यात होतोय. कशा प्रकारे महिलांचा प्रतिसाद पाहायला मिळतोय?
नक्कीच विक्रांत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं साताऱ्यात आज भव्य दिव्य असा कार्यक्रम साताऱ्यातील सैनिक स्कूल ग्राउंडवरती पार पडत आहे. जवळपास 40 ते 45 हजाराच्या वर महिला या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि आता राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde असतील, उपमुख्यमंत्री devendrafadnavis असतील आणि satara जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, हे या स्टेजवर आता कार्यक्रमस्थळी उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने महिलांनी देखील गुलाबाची फुलं उधळण करत मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांवर फुलं उधळण करत त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. संपूर्ण एकंदरीत पार्श्वभूमी बघायला गेलं तर महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचं वातावरण आहे आणि आपण महिलांशी काही संवाद साधला तर महिलांनी देखील बोलून दाखवलेलं आहे की ही योजना कायमस्वरूपी सुरू राहण्यासाठी येथील पुढील 5 वर्षासाठी देखील हेच मुख्यमंत्री राहावेत अशी देखील भावना त्या महिलांनी व्यक्त केलेली आहे. विक्रांत,
अगदी खरं आहे साई, खरं तर आपण पाहतोय की काल सुद्धा हा कार्यक्रम ज्यावेळी पुण्यात पार पडत होता महिलांनी उदंड प्रतिसाद दिला होता. अगदी काही महिला या गाण्याच्या तालावर ठेका धरताना सुद्धा पाहायला मिळाल्या आणि त्यानंतर आज साताऱ्यात सुद्धा या कार्यक्रमाला महिलांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद दिलेला आहे सविस्तर माहितीसाठी.